अपूर्णांकावरती. पहिला प्रश्न ए, 2448चा 4/6 भाग किती? आणि बी मध्ये आहे कोणत्या संख्येचा 5/3 भाग हा 5505 आहे. अतिशय सोपी ट्रिक आहे बघा. सर्वप्रथम आपण जिथे आपल्याला भाग काढायचा आहे तर त्या भागाने 4/6 गुणिले ज्या संख्येचा काढायचा आहे म्हणजे 2448ला गुणून घेऊया. 4/6 गुणिले 2448 म्हणजे जिथं आपण 6ने या संख्येला भाग देऊया. 6 1 6, 6 चौक 24, 6 0 0, 4 उरले, 6 8 48. बघा वरती काय आहे, 4 गुणिले 408 गुणाकार येईल 4 8 32, 3 4 0 0 आणि 3 3 आणि 4 चौक 16, 1632. म्हणजेच 2448चा 4/6 भाग हा 1632 आहे. आता इथे बघा प्रश्न क्रमांक बी मध्ये इथे आपल्याला भाग विचारला होता. इथे विचारलेला आहे कोणत्या संख्येचा 5/3 भाग 5505 आहे. आता इथे संख्या विचारलेली आहे, भाग दिलेला आहे, संख्या विचारलेली आहे. तर अशा वेळेस फक्त काय करूया आपण, अपूर्णांकाला उलट करूया. 5/3ला 3/5 करायचे आणि दिलेल्या त्या संख्येला गुणायचं. 3/5 गुणिले 5505, 5ने भागूया, 5 1 5, 5 1 5, 5 1 5, 5 0 0 आणि 5 1 5. वरती राहिले 3 गुणिले 1101. गुणाकार केल्यानंतर 3 1 3, 3 0 0, 3 1 3 आणि 3 1 3. उत्तर आलेलं आहे 3303. म्हणजेच 3303 या संख्येचा 5/3 भाग 5505 आहे. चला तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक सी, 46,000चा 7/8 भाग किती आणि डी कोणत्या संख्येचा 9/5 भाग 18,027 आहे. हे उदाहरणे सोडून उत्तरे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.